ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. छत्रपती शंभूराजांचा रायगड येथे सोळा रोजी राज्याभिषेक सोहळा, कवठेपिरानच्या कृषी उद्योजकाला मिळाला जलाभिषेकाचा मान. छत्रपती शंभूराजांचा तीनशे त्रेचाळीसवा राज्याभिषेक सोहळा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राजधानी रायगड येथे संपन्न होत असून या सोहळ्यास तमाम शिवशंभू भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन श्री शंभू छत्रपती राज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं करण्यात आले आहे.
शंभू छत्रपती राज्याभिषेक सोहळा समिती रायगडच्या वतीनं मागील नऊ वर्षापासून हा सोहळा विविध संकल्पनेच्या माध्यमातून साजरा केला जातो. यावर्षी पोशिंदा राजा या संकल्पनेवर सोहळ्याचं आयोजन केलं जाणार आहे. कृषी क्षेत्रात मोलाचे योगदान देणाऱ्या शेतकऱ्याच्या हस्ते यंदाचा राज्याभिषेक संपन्न होणार आहे. सांगली जिल्ह्यातील कवठेपिरान गावचे कृषी उद्योजक युवराज देसाई यांना यावर्षीचा जलाभिषेकाचा मान मिळालेला आहे. आपल्या सांगली जिल्ह्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. जगाचा पोशिंदा शेतकरी राजा सुखी व्हावा म्हणून राजमाता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे शेतीविषयी धोरण अवलंबले, दुष्काळी परिस्थितीत रयतेस जो आधार दिला, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठासही धक्का लागता कामा नये, मुलुकगिरी करत असता आपणास जो जिन्नस लागेल तो त्याचा योग्य मोबदला देऊनच घ्यावा, हा शिरस्ता छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराराणी, छत्रपती थोरले शाहू महाराज ते राजर्षी शाहू महाराज यांनी त्या काळापासून बदल करत शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी जे योगदान दिले त्या शेतकऱ्याचा पोशिंदा राजाच्या हस्तेच या वर्षीचा राज्याभिषेक सोहळा साजरा होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, खटाव.